श्री स्वामी समर्थ. आयुष्यामध्ये एकटेपणा वाटत असेल तर एकदा अक्कलकोटला नक्की जा. स्वामी समर्थाची अनुभूती घ्या. जेव्हा आपलेच आपल्याला समजून घेत नाहीत तेव्हा मन पूर्णपणे थकून जाते. तेव्हा कुठे जायचं माहीत आहे का? कुठे जायचं माहीत आहे का? अक्कलकोटला, स्वामी समर्थांकडे. आयुष्यात असा एक काळ येतो जिथं माणूस गर्दीत असूनही एकटा वाटतो. कोणाशी बोलावा, कोणाला सांगावा हेच कळत नाही. अशा वेळी कोणी मित्र कामा येत नाही, कोणी नातेवाईक समजून घेत नाही. तेव्हा स्वामी समर्थ म्हणतात, माझ्याकडे ये, मी आहे. एकटेपणाच्या वेदना स्वामींच जाणता. एकटेपणा म्हणजे फक्त माणसं नसणं नाही, तर मनाला आधार नसणं नाही. मनाला एक आधार पाहिजे. ते आपल्याला कुठं भेटन? स्वामींकडं. अक्कलकोटला जा. स्वामी म्हणता अक्कलकोटला या. कधी तुम्हाला ते झाड माहीत असन, झाडाखाली ते स्वामी बसतात. त्या झाडाखाली आपण जाऊन एक मंत्र म्हण. अपयश आले असेल तर, विश्वासघात झाला असेल तर, आयुष्य थांबल्यासारखं वाटत असेल तर, किंवा काही कारण नसताना मन जड झाले असेल तर हे संकेत आहेत. स्वामी तुम्हाला अक्कलकोटला बोलवत आहे. स्वामी तुम्हाला अक्कलकोटला बोलवत आहे. अक्कलकोट म्हणजे फक्त एक गाव नाही. अक्कलकोट म्हणजे फक्त एक गाव नाही, ते आहे मन. मन शांत होण्यासाठी ठिकाण, जिथे स्वामी विचारांची गरज नसते. स्वामी आपल्याला प्रश्न विचारत नसतात, अश्रू लपायची गरज नसते आणि उत्तर मागायची गरज नसते, कारण स्वामी समर्थ मन वाचतात. अनेक भक्त सांगतात, मी काही मागायला गेलो नव्हतो, मी काही मागायला गेले नव्हते, फक्त मन हलकं करायला गेले होते. पण स्वामी आयुष्यात दिशा बदलून टाकली. स्वामींनी माझ्या आयुष्यातली दिशा बदलून टाकली. अक्कलकोटला गेल्यावर हे कळलं की मनाला शांती होते, विचार स्थिर होतात आणि एक अद्भुत निर्णय होतो. पण एकटा नाही, स्वामी माझ्यासोबत आहेत. स्वामी समर्थ चरणी मनातलं सगळं सांगा, काही मागू नका, फक्त शरण जा. एक दिवा लावा, शांतपणे बसून एकच नाम जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ इतके पुरेसे आहे. आयुष्य बदलायला सुरुवात होते. स्वामी लगेच चमत्कार दाखवत नाही, पण माणसाला अजून आतून मजबूत बनवतात. तेव्हा आपल्याला कळते की स्वामी आहे.
जेव्हा तुम्ही परत येतास तुम्हाला चमत्कार दिसायला लागतात. समस्या तशाच असतात, पण आपल्याला हळूहळू चमत्कार दिसतात. पण तू बदललेला असतोच, हा खरं आहे. चमत्कार दिसतात हे पण खरं आहे. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ कधीच कोणाला एकटं सोडत नाही. फक्त आपणच कधी कधी त्यांच्यापासून दूर जातो. आज जरी मन खूप भरून आलं असेल ना, हा व्हिडिओ संकेत म्हणून समजा. तुम्ही संकेत म्हणून समजा ना, अक्कलकोटला नक्की जा, बाकी स्वामी पाहून घेतील. जर हा व्हिडिओ पाहून मन थोडंसं जरी हलकं झालं असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. एकटं वाटत असेल तर अक्कलकोटला जा, घाबरू नका, स्वामी म्हणता मी आहे. मन थकलं तर अक्कलकोटला जा. आयुष्यात एकटेपणा आणि निराशा आली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. स्वामी समर्थाची कृपा आणि अक्कलकोटची अनुभूती तुमचं आयुष्य बदलू शकते. श्री स्वामी.